चला मुलांनो, शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये विचारला जाणारा एक प्रश्न आपण आज पाहूया. पहा प्रश्न काय आहे? 1 ते 100 या संख्यामध्ये 15च्या पटीतील एकूण संख्या किती? पर्याय दिलेत पहा, 9, 8, 6 आणि 10 यापैकी एक उत्तर आहे पहा. मग 15ची पट म्हणजेच काय? 15चा पाढा. 15च्या पाड्यात 100च्या आतल्या जे संख्या आहेत ते शोधायचे. पहा आता 15 1 15, 15 2 30, 15 3 45, 15 चौक 60, 15 5 75, 15 सख 90, 15 सत 105. आता हा 105 100च्या पुढे गेलं पहा, 100च्या पुढे ना आपल्याला काय विचारलंय? 1 ते 100 मध्ये 15च्या पटीतील संख्या कोणत्या? तर मग किती येतील पहा, 1 2 3 4 5 6. म्हणजे आपलं उत्तर काय येईल? 6 येईल पहा. अशा पद्धतीचे जर प्रश्न विचारले तर पाढ्यातील संख्या मोजायच्यात आणि त्या लिहायच्यात पहा. म्हणजे 15च्या पटीतील विचारलं म्हणून 15चा पाढा आपण पाहिलाय आणि 100च्या पुढचा जो अंक येतोय त्यापासून खालच्या संख्या सोडून द्यायच्या आणि बाकीचे जे आहेत ते मोजून बरोबर अचूक उत्तर काढायचे. आलंय लक्षात प्रश्न कसा सोडवायचा आहे? आता हा प्रश्न तुमच्या लक्षात आलाय पहा, 15च्या पटीतील एकूण संख्या किती? तर आपण या पद्धतीने उत्तर काढलं, त्याचं उत्तर 6 आलं. आता आपण थोडासा प्रश्न बदलून घेऊया पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की कसं होतंय. पहा इथं जर मी घेतलं की 1 ते 100 मधील संख्यामध्ये, 1 ते 100 मधील संख्यामध्ये किती? 12च्या पटीतील एकूण संख्या किती? आता 12च्या पटीतील संख्या पहा, तुमच्या लक्षात येतं 12चा पाढा तोंडी सुद्धा उत्तर काढू शकतो आपण पहा. 12 1 12, 12 2 24, 12 3 36, 12 चौक 48, 12 5 60, 12 7 72, 12 7 84, 12 8 96. आता पुढे बघा 12 9 108, याच्या पुढच्या संख्यांचा आपल्याला विचार करायचा नाही. मग 12 आठी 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 म्हणजे एकूण संख्या किती येतील? 8 येतील पहा. आहे की नाही सोपं? म्हणजे अशा पद्धतीने आपल्याला हे प्रश्न सोडवायचे पहा. म्हणजे 1 ते 100 मध्ये 12च्या पटीतील एकूण संख्या किती येतील? 8 येतील पहा. सर्वांसाठी आपण आणखी एक प्रश्न पाहूया पहा. जर तुम्हाला विचारले या संख्यामध्ये समजा तुम्हाला विचारलं 2च्या पटीतील एकूण संख्या किती? 2च्या पटीतील पहा, 2च्या पटीतील. आता तुम्ही म्हणू शकत नाही का बे 10 20 म्हणजे झालं 10. आपल्याला काय विचारलंय? 1 ते 100 मध्ये 2च्या पटीतील म्हणजे काय येईल पहा, 2 4 6 8 10, 12 म्हणजे अशा एकूण आपल्याला 100 पर्यंतच्या संख्या काढायच्यात. म्हणजेच आपल्याला 2च्या पटीतील विचारल्या म्हणजेच 1 ते 100 मधील कोणत्या संख्या काढायच्यात? समसंख्या काढायच्यात. आणि आपल्याला माहिती आहे 1 ते 100 मध्ये समसंख्या किती आहेत? 50 आहेत. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर काय येईल? 50 येईल. पहा, आलंय तुमच्या लक्षात काय करायचंय ते? 2च्या पटीतील संख्या विचारल्यात. पहा, तुम्हाला 2च्या पटीतील संख्या विचारल्या. 2 पासून सुरुवात करून 2च्या पटीतील संख्या विचारल्यात. पहा, 2 पासून सुरुवात करून, 2 पासून सुरुवात करून 2च्या पटीतील संख्या विचारल्यात म्हणजे किती येतील त्या? एकूण 50 संख्या येतील. पहा, आता आणखी एक प्रश्न पाहूया. पहा आपण 1 ते 100 या संख्यामध्ये 9च्या पटीतील संख्या किती? आता 9चा पाढा तुम्ही म्हणले 9 10 90, 9 10 म्हणजे इथपर्यंत किती संख्या आल्या? 9 10 90. पण आपल्या 100 पर्यंतच्या काढायला सांगितलं. मग या 9 मध्ये 90 मध्ये परत 9 मिळाले तर 99 ही संख्या येते. पहा, म्हणजेच एकूण संख्या किती येतील? 11 येतील. किती येतील? कशा आल्यात लक्षात येतं का? 9 10 90 आणि 100 पर्यंत विचारलं म्हणजे आणखी एक संख्या तयार होऊ शकते. म्हणून 9च्या पटीतील संख्या किती तयार होतील? 11 तयार होतील. पहा, असंच तुमच्यासाठी मी 2 प्रश्न देते. पहा, तुम्ही 1 ते 100 मधील 14च्या पटीतील संख्या काढायच्या, 14च्या पटीतील, त्याच्यानंतर 19च्या पटीतील संख्या काढायच्या. हे 2 प्रश्न तुम्ही सोडवायचे आणि त्याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये नक्की द्यायचं. पहा, तुम्ही व्हिडिओ बघता, समजावून घेता, पण कमेंट करत नाहीत. कमेंट बॉक्समध्ये त्याची उत्तरं देत नाहीत. हे पाटीवर किंवा वहीवर तुम्ही प्रश्न सोडवा आणि त्याची उत्तरं नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सोडवा. आज शिकवलेले प्रश्न किंवा आज आपण जो भाग घेतलाय त्याच्यावरचे प्रश्न कसे सोडवायचे हे जर तुमच्या लक्षात आलं असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट नक्की करा. ह्या 2 प्रश्न सोडवून याची कमेंट नक्की करा. धन्यवाद.